विधानसभा निवडणूक पार पडल्यावर पक्षविरोधात काम केल्याचा आरोप काँग्रेस नेत्यांकडून करण्यात आला. हा चुकीचा आरोप असताना काँग्रेसमधील नेते याबद्दल काहीच बोलत नाही. यामुळे नाराज झालेल्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रवीण देशमुख यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. पाच ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहोत, अशी माहिती प्रवीण देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत कार्यकर्त्यांना बळ देणे आवश्यक आहे. काँग्रेस पक्षात न्याय मिळण्याची चिन्हे नाही. काँग्रेस नेते आणि माजी मंत्री वसंतराव पुरके आणि काँग्रेसचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या आरोपामुळे व्यथित होऊन राजीनामा दिल्याचे प्रवीण देशमुख यांनी सांगितले.
काँग्रेसमधले नेते आमच्यावर चुकीचा आरोप करत आहे, पुरके आणि बाळासाहेब मांगुळकर, आणि त्या आरोपाला खोटं आरोप करत असतानाही जिल्ह्यातले नेते बोलत नाही, म्हणून आम्ही आज आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही कदाचित या पक्षामध्ये न्याय देऊ शकणार नाही, म्हणून आम्ही आज काँग्रेस पक्ष सोडत आहोत. त्याचप्रमाणे जवळजवळ दोनशे का पदाधिकारी, मग जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी पदाधिकारी, पंचा ग्रामपंचायतचे सरपंच, माजी सरपंच, त्याचप्रमाणे विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य सद अध्यक्ष, बाजार समित्यांचे संचालक, खरेदी विक्री संघाचे संचालक, बँकेचे संचालक, त्याचप्रमाणे राज्यातील विविध संस्थांचे संचालक या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यामधून मोठ्या संख्येने आज काँग्रेस पक्ष सोडणार आहे. आज मी आणि अरुण भाऊ यांनी पक्षपदाचा राजीनामा दिला. लगेच ज्या तारखेला हा पक्षप्रवेश होईल किंवा त्या दिवशी लोक सगळे राजीनामे देऊन आपल्या नवीन पक्षामध्ये जातील आणि एक जिल्ह्यातलं एक सामाजिक भान म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न आहे, शे युवकांचे प्रश्न आहे, या अतिवृष्टीचे प्रश्न आहे, हे सोडवण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटामध्ये आम्ही प्रवेश करू असंच या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो.